आता आपण जे आहे आपलं शरीर आरोग्य चांगलं राहण्यासाठी आपल्याला आता म्हातारं असं व्हायचंच नाही आहे. आपल्याला कायम असं तरुण राहायला पाहिजे आणि उत्साही राहायला पाहिजे आणि आपल्या चेहऱ्यावरचं हास्य हे कायम राहू द्या. सुख असो किंवा दुःख असो, तर आपण ॲटोमॅटिक हसल्यानंतर आपलं आरोग्यसुद्धा चांगलं राहतं आणि आपण आनंदी राहतो. तर चला तर आता आपण काही ज्या गोष्टी आहेत त्या आपण करूया. प्रथम आपल्याला ओंकार हा नियमितपणे केला पाहिजे. आता तुम्ही हे पहा, आपल्याला पद्मासन जे आहे, पद्मासन कशा प्रकारे घालायचं हे तुम्हाला मी आज सांगते. हे पहा कसं करायचं. आता बरेच जण असं करतात की बा असं केल्यानंतर लगेच असं करतात, लगेच असं करतात, असं नाही करायचं. प्रथम आपल्याला असे लांब पाय केल्यानंतर हा पाय असा घ्यायचा. असा घेतल्यानंतर मग आपण असं ठेवल्यानंतर आणि हा पाय जो आहे इकडचा याप्रमाणे असा घेऊन असा घ्यायचा आहे आणि मग नंतर हा पाय असा घेऊन नंतर असा घ्यायचा पाय. पद्मासन म्हणजे आपलं हे पूर्ण खाली टेकलं जातं. चला तर आता आपल्याला प्रथम आपल्याला प्राणायाम करायचा आहे, सॉरी ओंकार करायचा आहे. ओंकार करताना आपल्याला याप्रमाणे ओ तर आपण हाताला घर्षण करायचं, म्हणजे आपलं जे तेज असतं आपल्या तळ हातावर नंतर आपल्या सर्व चेहऱ्याला आणि डोळ्यांना लावायचं आहे, चांगलं घर्षण करायचं आहे. तोपर्यंत आपल्या डोळे उघडायचे नाही आहे, सावकाश आपल्या डोळे उघडायचे आहे.
आता आपल्याला प्राणायाम करायचा आहे. आपल्याला एका म्हणजे डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे. दोन तीन सेकंद किंवा पाच सेकंद आपल्याला तो रोखून ठेवायचा, म्हणजे प्रत्येक आपल्या अवयवाला आपल्याला ऑक्सिजनचा पुरवठा होतो. आणि नंतर सावकाश या नाकपुडीने आपल्या उजव्या नाकपुडी सोडून द्यायचा आणि पुन्हा याप्रमाणे आपण करायचं आहे. कमीत कमी तरी आपण पाच मिनटं तरी प्राणायामसुद्धा केला पाहिजे. ओंकार पण पाच पाच मिनटं केला पाहिजे. असं करत करत आपल्या तीस आपल्या म्हणजे अर्धा तास म्हणजे म्हणजे अर्धा तास तरी आपला प्रत्येक प्रत्येक आपल्याला प्रकार हा केलाच पाहिजे. त्या त्याच्याने आपल्याला कंटिन्यू केल्यानंतरच फरक पडत असतो. हे पहा, याप्रमाणे आपल्याला असं घ्यायचं आहे. याप्रमाणे आपल्याला घ्यायचं आहे. नंतर तुम्ही उजव्या नाकपुडीने पण घेऊ शकता, डाव्या नाकपुडीने सोडू शकता. तर ज्यांचा म्हणजे डोक्याला म्हणजे मायग्रेन वगैरे जे काही असेल किंवा डोकं दुखत असेल कायमस्वरूपी, तर आपल्याला त्याच्या त्याच्यासाठी मी तुम्हाला एक टिप्स सांगत आहे. आपल्याला काय करायचं आहे, आपली जी सूर्यनाडी म्हणजे आपली उजवी जी आहे ती बंद ठेवायची आहे आणि आपल्याला पूर्ण पाच मिनटापर्यंत संध्याकाळी आणि सकाळी दोन टाईम करायचा आहे. म्हणजे ज्यांना अर्धशिष्य आहे किंवा डोकं दुखत असेल, मायग्रेन असेल, त्यांनी डाव्या नाकपुडीत आपल्याला श्वास घ्यायचा, सोडायचा, घ्यायचा, सोडायचा, असं कंटिन्यू पाच मिनटं करायचं. त्याच्याने तुम्हाला खूप फरक जाणवेल. हे तुम्ही अवश्य करा. आता जरा तर आता आपल्याला कपालभाती करायची. कपालभाती करताना आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला हा नाभीचा भाग आहे आपल्या मागे कमरेकडे खेचायचा आहे. म्हणजे आपल्याला पूर्ण अगोदर श्वास घ्यायचा आहे. आपल्याला श्वास पूर्ण श्वास भरून घ्यायचा आहे नाभीपर्यंत आपल्याला. आणि आपण ज्यावेळेस आपण पहा याप्रमाणे आपल्याला आपल्या म्हणजे नेहमीपासून आपण भाग मागे खेचतो त्यावेळेस ऑटोमॅटिक आपल्याला ऑक्सिजनचा पुरवठा होतो आणि आपल्या पोटामधले जे गॅसेस असेल किंवा अपचन, ॲसिडिटी होत असेल तर सर्व काही ठीक होऊन जातं. पण तुम्ही प्रथम आपल्याला तुम्ही तुमच्या म्हणजे तुम्हाला जसं म्हणजे सहन होईल त्याप्रमाणे तुम्ही पाच मिनटं करू शकता किंवा याचे आवर्तन हे आहे अकरा, एकवीस, एकावन्न असे वाढत वाढत जायचे. शंभरपर्यंत गेले तर अतिउत्तम आहे. दोन्ही टाईम परंतु तुम्ही केलं पाहिजे. ह्याप्रमाणे पहा, ॲटोमॅटिक आपल्याला ऑक्सिजनचा पुरवठा शरीरातून जातो.
थांबू शकता तुम्ही जरा वेळ. प्रथम अकरा करायचे आहे, नंतर एकवीस, एकावन्न असे म्हणजे एकशे एक, एकशे एकावन्न असं तुम्ही करत जा. याप्रमाणे आता आपल्याला मंडूकासन करायचं आहे. मंडूकासन करताना आपल्याला आपल्या याप्रमाणे एक पाय असं याप्रमाणे असं ठेवायचा आहे आपल्या आणि दुसरा पण याप्रमाणे असं करून आणि दोन्ही पाय असे या या साईडला असे गेले पाहिजे. मंडूकासन करताना असं ताट इथं आपल्या असे हात ठेवून हे पहा, मंडूकासन करायच्या अवस्था दोन्ही पण मुठीचे आहे. ज्यांना डायबिटीस आहे त्यांच्यासाठी डॉक्टरच्या सल्ल्याने तुम्ही करू शकता. ज्यांना डायबिटीस आहे त्यांनी अनुशापोटी म्हणजे काही न खाता दोन्ही टाईम सकाळ संध्याकाळ जे ह्याप्रमाणे तुम्ही पाच पाच मिनिटं जर गेले तुम्हाला जरूर फरक फरक पडेल आणि आपल्या किडन्यांचं आरोग्यसुद्धा चांगलं राहणार आहे. आपल्याला याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. दोन्ही नाभीच्या सेंटरला ठेवायचे आहे ह्या मुठी. श्वास सोडत सोडत आपल्याला प्रथम आपल्याला कमरेमध्ये वाकायचं आहे आणि नंतर आणि श्वास आणि पुन्हा रिटर्न येताना श्वास घेत घेत आपल्याला वरती यायचं आहे. आणि दुसरा प्रकार याप्रमाणे आपल्याला आपल्याला नाभीच्या बाहेर हात ठेवायचा आणि दुसरा पण ठेवायचा, त्याचप्रमाणे करायचा आहे. श्वास सोडत आपल्याला श्वास सोडत सोडत खाली बँड व्हायचं आहे आणि नंतर रिटर्न येताना पुन्हा आपल्याला श्वास घेत घेत येत आहे.
हा दुसरा प्रकार. आता तिसरा प्रकार, आपण दोन्ही पाचे जे आपण जेवण करतो त्या मुठी आपल्या नाभीवर ठेवायचे आहे आणि पुन्हा श्वास सोडत सोडत खाली यायचा आहे. सावकाश आपल्याला याप्रमाणे करायचं आहे. आता आपला पूर्ण शरीराचा व्यायाम होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही प्रथम अकरा किंवा एकवीस सावकाश सावकाश करत जा. आपला जो हा हात आहे आपल्या अंगठ्याला टच झाला पाहिजे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस एकवीस. तुम्ही वाढवत वाढवत जाऊ शकता. त्याच्यामुळे आपल्या कमरेचं म्हणजे जे म्हणजे कंबर दुखत असेल किंवा आपली इथे चरबी वाढलेली असेल तर ती ॲटोमॅटिक व्यवस्थित होऊन जाते. आता बंद कर एक मिनटं. आपल्याला हे पहा, आता तो तुम्हाला तो त्यातला दुसरा प्रकार सांगते. अजून एक याप्रमाणे आपल्याला एक पाय असा ठेवायचा आहे आणि एक इथे असा आपल्याला टच करायचा आहे. आता जी या साईडची जी चरबी असेल, जी आपली चरबी असेल किंवा ज्यांना म्हणजे असा घरी पडत असेल तर ते बघा म पूर्ण बरी होऊन जाते. आपण फक्त करायचं प्रथम आपल्याला अकरा करा तुम्ही, नंतर मग एकवीस एकावन्न असे तुम्ही वाढत वाढत जाऊ शकता. याप्रमाणे एक दोन तीन चार पाच सात आठ नऊ दहा अकरा. सावकाश पुन्हा हा पाय पण या या साईडला पण आपल्याला करायचा आहे. याप्रमाणे आपल्याला पाय इथे असा ठेवायचा आहे असा.
याप्रमाणे तुम्ही इकडून इकडून एकवीस आणि इकडून एकवीस याप्रमाणे तुम्ही नियमित केले पाहिजे. तर आता प्रत्येक प्रत्येक बऱ्याच जणांची आपली पोटाची चरबी जी आहे जास्त वाढलेली असते, तर त्याप्रमाणे आपण काय करायचं आहे, हे पहा, आपण याप्रमाणे बसल्यानंतर हाताची घडी घालायची आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. तुम्ही इथे या साईडला तुम्ही काहीतरी मऊ घेऊ शकता किंवा उशीसुद्धा घेऊ शकता. म्हणजे ज्यांना जर म्हणजे गुडघ्यांना जर त्रास असेल त्यांनी तुम्ही कशाची म्हणजे अशी मऊ काहीतरी गादी वगैरे घेऊ शकता छोटीशी. याप्रमाणे करायचं आहे, म्हणजे आपल्या पोटाची चरबी ॲटोमॅटिक कमी होणार. तुम्ही नियमित जरी हा या प्रकार रोज केले तर आपल्या पोटाचे पोटसुद्धा स्लिम राहणार, आपल्या पोटाचे आरोग्यसुद्धा चांगलं आणि कुठल्या प्रकारचे आपल्याला आजार होणार नाही. हे पहा, अजून दुसरा एक प्रकार, एक, दोन, तीन, चार, पाच, सात.